नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असे दहीवडे. तर त्याच्यासाठी इथं आपण साहित्य घेतलंय बघा. इथं ही मी सकाळी सात वाजता उडदाची डाळ भिजत घातलेली, ही धुवून स्वच्छ मस्त आपण ठेवली आणि भिजली पण छान व्यवस्थित फुगली, बघू शकता तुम्ही. आता त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथं लागणार आहे चिंच गुळाची चटणी. इथं आपण चिंचेचा कोळ घेतलेला आहे करून मी इथं इथं गूळ घेतलाय आणि थोडासा इथं मी खजूर घेतलेला आहे. ह्याची आपल्याला इथं चटणी बनवायची. मी step by step step by step तुम्हाला सगळी रेसिपी सांगते. इथं आपल्याला लागणार आहे दही आणि इथं साखर, हे आपल्याला त्याच्यावर टाकण्यासाठी लागणार आहे. इथं पुदिना घेतलाय आपण, कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्या तीन ते चार आणि जिरं, ह्याची आपल्याला इथं चटणी बनवायची आहे. आपल्याला थोडासा हिंग लागणार आहे आणि इथं आपण शोसाठी फक्त ही तुटी फुटी आणि लाल तिखट घेतलंय आणि आपल्याला इथं थोडंसं मीठ लागणार आहे. आपण पाणी आणि वडे तळण्यासाठी तेल. आपण चिंच गुळाची आपण चटणी बनवून घेऊया. इथं आपण हा खजूर टाकूया याच्यामध्ये. खजुराच्या बिया काढून घेतल्यात, फक्त तीन खजूर मी घेतले, जास्त घेतलेले नाहीये. त्यात टाकूया हा गूळ आणि इथं आपण हा चिंचेचा कोळ केलेला आहे, घट्ट काढून घेतलाय मी, बघू शकता तुम्ही. आणि ह्याला फक्त एकदा आपण मिक्सरवर फिरून घेऊया. आता इथं आपली चिंच गुळाची चटणी तयार झाली, बघू शकता तुम्ही, मस्त झाली, घट्ट झाली एकदम. आता इथं आपण ही कढईत टाकून घेऊया जरा. आपण भांड्यातच थोडंसं पाणी टाकून घेतोय. आता ही गॅसवर आपण व्यवस्थित हिला जरा थोडं शिजवून घेणार आहे. आता इथं आपण पुदिन्याची चटणी बनवून घेऊया. तुम्हाला जशी तिखट पाहिजे तशी तुम्ही करू शकता. थोडंसं हे जिरं टाकते. हा पुदिना धुवून घेतलेला आहे स्वच्छ निवडून आपण इथं तो टाकते. इथं कोथिंबीर टाकली आपण, त्यात थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. या चटणीत साखर पण टाकूया आणि ही पण चटणी आपण छान बनवून घेऊया. आता ही पण चटणी आपली पुदिन्याची छान तयार झाली, बघू शकताय तुम्ही. आता इथं वाटीत काढून घेऊया आपण हिला. तर जास्त पातळ करायची नाही, आपल्या वड्यांवर व्यवस्थित दिसली पाहिजे अशी बनवायची. ही तयार झालेली. इकडं आपण चिंच गुळाचा कोळ ठेवलेला आहे, त्याला पण छान कलर आलाय बघा, मस्त शिजून घेतल्यामुळे खूप मस्त हे शिजून झालेलं आहे. आता इथं गॅस बंद करून घेऊया आपण.
इथे वाटीमध्ये हे ओतून घेते मी. दुसरी पण आता आपली चटणी तयार झाली, मस्त झाली बघा. कलर वगैरे किती सुंदर आला ह्याला. इथे ही डाळ भिजवून ठेवली उडदाची आपण, ती मिक्सरला आता इथं आपण बारीक करून घेतोय. दोन वेळा थोडी थोडी आपण हिला बारीक मस्त वाटून घेऊया. थोडंसं डाळीमध्ये पाणी टाकून घेऊया, जास्त पातळ आपल्याला करायचं नाहीये, घट्ट सरस करायचे. आपण असं खोलगट भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे वाटलेलं पीठ आपण काढून घेतोय आता इथं. आता इथं आपले उडदाची डाळ आपली वाटून झाली आहे, बघू शकता तुम्ही. वाटून घेतलंय, ह्यात टाकूया मीठ आणि हे मीठ टाकून आपण हे पीठ असं चांगलं मस्त असं गोल फिरवून घ्यायचं ह्याला आपण, म्हणजे ह्याला जरा पिठाला छान असा हलकेपणा येतो, त्यासाठी खोलगट भांडं गरजेचं आहे. म्हणजे कसं पण असं ह्याला फेटता येतं आपल्याला. बघा लगेच कसं मस्त पीठ झालंय आपलं. आपलं पीठ पण छान फेटून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त हलकेपणा आलाय पिठाला. तेल आपलं तापत आलेलं आहे इकडं आपण वड्यांसाठी ठेवलेलं. आता इथं आपण हे थंड पाणी घेतले, ह्या थंड पाण्यामध्ये आपण थोडासा हिंग टाकूया. आता हा हिंग यात व्यवस्थित मिक्स करूया पाण्यामध्ये. आता आपण इथं वडे तळायला घेतोय. पीठ आपलं छान झालंय, एक साईडने असं गोल फिरवल्यामुळं मस्त पिठाला बघा हलकेपणा आलेला आहे, खूप मस्त असा. फक्त यात मीठ टाकून घेतले आपण, जास्त काही टाकायचं नाही. आपलं तेल तापलेलं आहे आणि इथं मस्त आता आपण हे वडे सोडू. आता इथं आपले वडे आपण तेलात सोडलेत. गॅस बारीक घेतलाय, आधी त्या तेल आपण गरम करून घेतलं आणि बारीक गॅसवर ह्याला सोडून दिलेले आहे मी, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत आपले शिजून निघतील चांगले. आता बघू शकता मस्त आपण हे वडे टाकलेत, छान फुगलेत, दिसतायतच तुम्हाला बघा मस्त झालेत. त्यात आपण सोडा इनो वगैरे काही टाकलेलं नाहीये. आता आपण हे गॅस बंद करूया. आपले वडे छान झाले, आतपर्यंत मस्त हे तळून निघालेले आहेत. आता इथं आपण हे पाणी ठेवले हिंगाचं, त्यात हे वडे टाकून घेऊया लगेचच.
आता इथं आपण हिंगाच्या पाण्यामध्ये हे वडे ठेवून दिलेत. हे फक्त एक दोन मिनिटं आपण ह्याच्यात ठेवणार आहे, जास्त वेळ ठेवायचे नाही आहेत. इथं आपली चिंच गुळाची चटणी पण तयार झालेली आहे. इथं पुदिना कोथिंबीरीची चटणी पण तयार झालेली आहे. आता इथं आपण फक्त हे दही बनवायचे राहिले ते बनवून घेऊया. दह्यामध्ये आपण टाकूया साखर. साखर जरा व्यवस्थित ह्यात हलवून घेऊया. आता हे दही पण आपलं तयार झाले. आपली सगळी आता दही वड्याची तयारी झालेली आहे ओकेमध्ये. आता हे वडे आपण हळूहळू अशा हलक्या हाताने मस्त असे पिळून घेऊयात ना, आणि इथं असं एक एक लावूया. जास्त दाबायचं नाही, हलक्या हातानेच पिळायचे ह्याला व्यवस्थितपणे. जोरात दाबले तर ह्याचा आकार बिघडला जाईल, त्यासाठी आपल्याला एकदम नाजूक हाताने ह्यांना प्रेस करायचे. हां, तर बघू शकता आपण हे वडे ठेवून घेतलेले आहेत. आता इथं आपले वडे ठेवून झालेत, मस्त कापसासारखे वडे झालेत बघा इथं आपण. आपलं दही पण तयार आहे. आता मस्त आपण हे दही वड्यांवर टाकून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दही टाकू शकता. कोणाला जास्त आवडतं तसं टाका, कोणाला कमी आवडते तसं टाका. मी जरा जास्त प्रमाणात दही टाकून घेतलेलं आहे. आता टाकू ह्याच्यावर आपण ही हिरवी चटणी केलेली ती, ही पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता इथे टाकतोय आपण चिंच गुळाची चटणी. वासल्यास थोडंसं इथं आपण लाल तिखट आहे हे थोडं भरभरून टाकू ह्याच्यावर. इथं थोडी तुटी फुटी आहे ती टाकतोय आपण इथं एक शोसाठी म्हणून फक्त इथं टाकते मी. ऑप्शन आहे, नाही टाकली तरी चालू शकते. तर बघू शकता आपण मस्त ही मी एक पण वीस मिनिटामध्येच ही डिश तयार केलेली दहीवड्याची खूप सुंदर झाली आहे. कापसासारखे वडे आपले मऊसूद झालेले आहेत. खूप छान असे आंबट गोड, खायला पण एकदम छान. जर तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. बघू शकता तुम्ही आपले दहीवडे एकदम सॉफ्ट झालेत, मस्त अगदी सहजपणे तुटले जातात. आतून पण बघा कसे वाटतात ते, एकदम मऊ कापसासारखे झालेले आहेत.